Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज सकाळपासून मी काही ब्लॉगला सुरुवात नाही केली, कारण थोडीशी कामामध्ये होती. हे ऑफिसला गेले, श्रावला क्लासला सुट्टी होती, ती फक्त आज कॉलेजला जाणार होती. आणि कॉलेजमधून आल्यानंतर एक तर हिचे एवढे नखरे असतात ना, कॉलेजला गेली आणि जाताना टिफिन नाही घेऊन गेली. सगळं रेडी असताना सुद्धा ही बाई टिफिन घेऊन नाही गेली. ती गेल्यानंतर मग तांदूळ धुतले मी, कारण घावणे लागतात ना आमच्या घरी. तर हे बघा, मस्त मी तांदूळ वगैरे धुवून घेतलेत, आता सुकत घातलेत. हे सुकल्यानंतर छान घावण्याचं पीठ बनवणार आणि तुम्हाला घावणे करून दाखवणार. आणि आज विशेष आहे एक, खूप आजचा ब्लॉग आहे ना तो खूप छान होणार आहे. का माहिती आहे, श्रावला क्लासला सुट्टी आहे, त्याचं कारण म्हणजे काय, तिच्या क्लासमध्ये आज प्रोग्राम आहे. प्रोग्राम म्हणजे त्यांचा काहीतरी गेट टुगेदर असतं वर्षातून एकदा. गेल्या वर्षी पण होतं, याही वर्षी आहे. म्हणून तिला आज क्लासला सुट्टी होती. ती कॉलेजला गेली आणि कॉलेजवरून पण आता लवकर आली, 3-3:30ला ती घरी आली. आता तिची चालू आहे तयारी आणि तिच्या मैत्रिणी पण येणार आहेत दोघीजणी. तर चला, तिच्या मैत्रिणी ज्या येणार आहेत मी त्यांनाही तुम्हाला भेटवते आणि त्यांची काय तयारी, काय गोंधळ चालला आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवते. तर चला भेटूया थोड्या वेळाने. सो गाईज बघा, हे आलेलं आहे आमचं छोटंसं पिल्लू. आहे 12वीला, पण असं वाटतंय की आहे 5वी 6वीला.
चलेगा मुझे पाचवी सहावी में जाने को.
ही आहे बेनिटा, श्रावची मैत्रीण. ही आता थोड्या वेळाने तयारी करेल, तिला थोडीशी भूक लागली आहे, तर ती थोडंसं तिचं चालू आहे चबार चबार. आणि दुसरी आहे, चला मी तुम्हाला दाखवते. हा, ती थोडीशी तयार झाली, पूर्ण बाकी अजून हिची तयारी बाकी आहे. मृण्मयी इकडे आहे का? इथे इथे. आणि हे बघा कशी दिसते मॉडेल, बघा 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 बघा, पायात सॉक्स, काय कॉम्बिनेशन आहे काय कळतच नाही मला.
हे शूज घालणार आहे.
अच्छा, ते शूजवर आहेत का? अगं पण शूजवर ते गुलाबी सॉक्स.
शूज गुलाबी सॉक्स नाही दिसणार. हे असे बूट्स आहेत.
अच्छा, ओ हे तिने का घातले तर ती हे शूज घालणार त्यानंतर मग.
हो.
ही आहे मृण्मयी आमची. ह्या तिघी पण क्लासमध्ये सोबत आहेत. आता ह्या तिघी आल्यात आणि ही बघा, ही बघा माझी हिरोईन
मस्त दिसते.
हाय गाईज.
शूज रॅकच्या इकडे उभी आहे ती.
हां सॉरी, आता मी रेडी होते. नाही झाली म्हणजे मी आता मी काजळ घालते.
काजळ बिजळ लावलं.
मम्मी काजळ नो काजळ.
नजर नहीं लगेगा इसमें.
मुझे किसका नजर लगेगा बेनिटा?
अशी उभी राहा जरा.
थांब ना, जरा जरा बाकी आहे यार.
अच्छा, अजून बाकी आहे. हे बघा, ते हे सरळ कर ना, समोर समोर फ्रंटला.
हे घालू का?
ते तसंच आहे का प्लेट्स?
हा हा, मग
त्या प्लेट्स आहेत तशाच. ओके, कशा दिसत आहेत तिघी पण सांगा. अजून तयारी बाकी आहे यांची.
एक हमारा छोटू बाकी है.
हां बघा, आहे ना छोटंसं पिल्लू. <laughs> चला, यांची तयारी झाली की भेटूया.
मध्ये घे ना. हा, म्हणून ती मला बोलली करायला.
व्यवस्थित कर, व्यवस्थित.
मला खूप भीती वाटते.
केस नाही मला कान.
श्रावू, केसांना थोडासा धक्का लागू दे.
अगं ती स्वतः अशी अशी होते.
हे बघ, हे एक काम कर, हे बघ, असं कर, असं घे आणि असं कर.
मी नाही, अरे चक्कर हा, मी तुला नाही देणार चक्कर, कारण की मम्मीने मला मगाशीच दिला.
हां, असं कर. सो गाईज, यांची चालू आहे तयारी. असा गोंधळ करतायत ना. एक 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 मिनिट. सो गाईज, चालू आहे यांचा गोंधळ. गोंधळ इन the sense की त्यांची तयारी चालू आहे. आणि हे बघा, स्वतःचं सामान कशी आवरून सगळं ठेवते बॅगमध्ये. हे बघा, चपला चपला एवढं उंच घालून ह्यात चालणार कशा आणि नाचणार कशा आहेत ना, काय माहीत नाही.
अच्छे रे हील्स.
मी त्यांना नाही, तुम्हाला ना त्यांचे तिकडचे सुद्धा ब्लॉग दाखवेल की त्यांनी तिकडे काय काय एन्जॉय केलं. मी श्रावला सांगेल, बेनिटाला पण सांगेल की तुम्ही तिकडे छोटे छोटे क्लिप शूट करा, ते तुम्हाला दाखवेल.
हाँ, मैं करूँगी व्लॉग.
त्या लोकांनी तिकडे काय गोंधळ धिंगाणा केला आहे ते तुम्हाला पण मी दाखवेल. त्यामुळे तुम्ही ब्लॉग हा शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता.
भाई
झाली आहे रेडी पार्टीसाठी. पार्टीला एवढं पटापट ह्या रेडी झाल्या ना, तेवढ्या अभ्यासाला रेडी नाही होणार. <laughs> असल्या कार्ट्या आहेत ना ह्या.
आंटी सच नहीं बोलना था यार.
<laughs> पचका हो गया.
ये हाँ, मेरे पास भी फैम पे ही है, कैश नहीं है.
मेरे पास भी फैम पे है. कैश नहीं है मेरे पास, फैम पे है.
मेट्रो स्टेशन पे क्या करेंगे?
वहां पे भी चलता है ना ऑनलाइन?
बट वहाँ पे कुछ तो व्हाट्सअप व्हाट्सअप करना पड़ता है बोला.
नहीं?
हाँ, उनका डायरेक्ट स्कैनर नहीं है.
हाँ, मला नाही भाई माहिती.
चलो फिर जल्दी, फैम पे है मेरे पास भी.
20 रुपए ले लेना, फिर 40 रुपए मेट्रो के लिए.
हा घे, पर्स मधून घे.
श्रावण देखा, हील्स देखा, कितना मस्त लग रहा है.
मेरा फोन
रो रो के उसने ये चप्पल ली है, मालूम है मुझे चाहिए चाहिए चाहिए.
क्यों चाहिए थी यार, मम्मी नहीं बोल रहे थे.
अच्छा तो लग रहा है.
बघितलं, ही चप्पल घेताना एवढी नाटकं केलेली आहेत ना हिनी.
हे कितीला कितीला ग?
कितीला घेतली चप्पल आपण
1000 रुपये ना?
मेरे पास है.
काय माहिती, माझ्या लक्षात नाही.
हजार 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 की 1000 रुपयाला है ना गाईस?
चांगली है रे.
ही बघा कशी दिसते चप्पल.
पूर्ण दाखव, चप्पल पण दाखव.
अगं चप्पल दाखवली अगोदरच.
हा, नाही, चप्पल सोबत दाखव.
बघा चप्पल सगट कशी दिसते.
येडं.
श्रावस्ती, एक हेल्प कर ना, बॅग खोल ना.
हां, माझ्याकडे ते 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 60 50 20 नोट चालणार आता.
ह्या नोटला काय झालंय न चालायला?
अगं, जुनी आहे ना.
अगं.
ए मोदी जी.
चलतंय. तू मोदीजी, चला.
ही बघा, स्वतःचा संसार घेऊन आली आहे.
ए मी पास.
आणि ह्याच्यात ना एक रुमाल आहे, तो घे माझा रुमाल.
ए पास पास.
ए हा पास.
हाँ, ए तेरा पास, मेरा पास, तेरे पास है.
ले.
ये फिट नहीं होगा यार ये.
मेरे में डालती हूँ, मेरे में.
मेरे में अरे, हे काढलंस का?
हिच्यामध्ये आहे ना जागा श्रावकडे.
रुमाल.
ही पर्स आहे ना, हिने मला बड्डे गिफ्ट दिली आहे, एवढी महागाची पर्स.
ये मैं लेके जाती हूँ हमेशा.
आणि ही पर्स फक्त हीच यूज करते.
गाईस, मी बाहेर जात राहते ना, तर मला लागते यार.
गलत बात है.
आंटी, छुपा दो, छुपा दो, छुपा दो.
झाली मी रेडी.
फुल रेडी. बॅकग्राऊंडला तांदूळ.
तू छाता ले रही है?
हाँ,
अरे, लगेगा ना.
पकड़ेगी किधर छाता?
तो नहीं लेती हूँ.
मैं भी नहीं ले रही हूँ इसलिए.
भीगने का क्या?
जाने दे, रुक जाएगी किधर तो किधर, अपना एस्थेटिक खराब हो जाएगा यार.
ओ my God,
दे पास दो. बच गया इधर ही पास.
एस्थेटिक खराब नहीं होना चाहिए.
5:30 हो गया, 5 भी नहीं.
नहीं नहीं नहीं, वो आगे है ना.
अगली बजे 5 ही बजे.
हाँ, 5:10. तुझ्याकडे किती कॅश आहे?
कार्यक्रमाला निघाल्यात आणि पर्स, एवढी मोठी पर्स घेतली, त्यात 50 रुपये.
यार, केस कापले उगाच.
नाही, लिपस्टिक आहे.
केस कापले. एक मिनिट, हे शूज घालते.
घालते, देऊ.
नाही नाही, बसते.
मी रडले ह्याच्यासाठी, पण अजूनपर्यंत काय मम्मीने घेतले नाही मला.
बूट्स, मैं भी बूट्स के लिए रोई थी मेरे पापा के सामने,
ये मेरे पापा
है ना?
फिर ही मुझे दिया.
ने ही दिए.
तेरा पिंक सॉक्स दिख रहा है, नीचे डाल उसको जरा.
छोड़ रे, कुछ नहीं चलता इतना अंदर से मैं कुकी हूँ.
अभी मैं फिर से मौसी के पास जाके रहूंगी, फिर मुझे शायद मिल सकता है.
नहीं, अभी कब मिलेगा मालूम है? जब वो नहीं, वो जब परसेंटेज पता
12वीं के बाद.
तेरा डायलॉग है.
चलेगा ना तब.
अभी मैं भी श्रावस्ती घर पे आके एक ही बात सुनने लगी.
चला.
जा, असं पाठी जा, फोटो काढू दे एक छान. कुठे काढतो ग तो पडदा? असं कर. बघा कशा दिसतायत.
अरे मला वाटलं फोटो मैं पोस्ट कर रही हूँ. बाय गाइस, लेट होतोय, प्लीज जाऊ दे आता आम्हाला.
बाय बाय.
Oh my God, bye bye.
Paparazzi यार, please no photos.
No photos, no photos.
oh, paparazzi को ऐसा मत करो. ए, लवकर या, फोन कर मला पोचल्यावर. ओके, बरोबर जा. तुम्ही रिक्षा बुक केली?
नहीं हो रहा है, नहीं हो रहा है, नहीं हो रहा है.
नाही हो रहा है. जा मग रिक्षाने चालत. तर मुली गेल्या त्यांच्या पार्टीला. एवढा धिंगाणा, एवढी मस्ती ना त्यांची, बापरे बाप. मेकअप करतायत, तयार होत आहेत, सगळं करत करत फायनली त्यांचे मेकअप झाला, तयारी करून गेल्या आणि तिकडे पोहोचल्यासुद्धा. आणि आता म्हटलं चला कॉफी घेऊया, तर तुम्ही पण या कॉफी घ्यायला. ही बघा माझी कॉफी आणि थोडेसे बिस्किट घेतलेत. आज मी खूप दिवसानंतर बिस्किट खायला घेतलेत.
आज <clears throat> खूप खावाशी वाटले बिस्किट, म्हणून बिस्किट घेतले, थोडीशी चकली घेतली. म्हटलं चला चहासोबत आज छान एन्जॉय करावं. बाहेर मस्त ऊन पडलेलं आहे बघा, बाहेर ऊन दिसत असेल. इकडे माझे तांदूळ सुकत आहेत. सकाळी मी हे धुवून टाकलेत, थोडेफार सुकत आलेत, थोडेसे बाकी आहेत. आणि बाहेर बघा मस्त, खरंच वातावरण खूप छान झाले बाहेर. आता मी कॉफी पिते आणि मग तुम्हाला भेटते नंतर. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मस्त मी फ्रेश झाली. यांना फोन करून विचारलं जेवणात काय बनवू, तर बघा यांनी काय सांगितलं. हे आहे ब्रोकोली सूप, जे मी माझ्यासाठी बनवलं आणि ह्यांच्यासाठी मी बनवलेलं मंचाव सूप, कारण जास्त भूक नव्हती आणि श्राव पण घरी नव्हती, त्यामुळे दुसरं काही बनवलं नाही. ह्यांना विचारलं तर हे बोलले की मस्तपैकी सूप बनव, तर मी छान सूप बनवलं आणि आम्ही मस्त एन्जॉय केलं. सूप संपतच नाही की हे आल्या घरी.
हाय गाइस, हम लोग
महेंद्र घेतला, तू घरपर्यंत सोडणार होता.
नाही तुम्ही आम्हाला फोन केला होता, गाडी घेऊन आलो असतो.
आ गए हैं. हमने व्लॉग किया है बट बहुत थोड़ा थोड़ा सा
आले असते तुम्ही. मला वाटलं
हा,
किया है और हम लोग ने
तुम्ही ऑफिस मग परत बोलणार मी नाही येणार.
मग तू पुढे बसले का दोघे मागे बसले असते.
मराठी में बात नहीं किया उसमें. हम लोग ने किया है. हम लोग के पास डांस का है, फोटोज है
बहुत मस्त.
और
और मेट्रो का सब किया है हमने.
बसा बसा आधी भेटो.
ओ रील्स बनाया?
रील्स नहीं बनाई क्योंकि हम लोग तो लेट पहुंचे और फिर लेट पहुंचे हम लोग खाली नाच रहे थे पूरा टाइम.
बोल, मैंने बोला था ना जल्दी जाओ.
एक पाणी दे त्यांना.
थांबा, त्यांना जरा श्वास घेऊ द्या.
नहीं, हम लोग जब गए तभी उधर एनुअल लाइक सब प्राइस डिस्ट्रीब्यूशन चलता, उसके बाद डांस चालू हुआ.
मतलब तुम लोगों को प्राइज नहीं मिलने वाला था?
मी चेंज करते
नहीं, नेक्स्ट ईयर मिलेगा. खाली जो 12वीं पास है उनको प्राइज मिलेगा.
अच्छा, उनको मिला था.
तो वो विशाल सर बोला नेक्स्ट ईयर तुम लोग आना सीईटी के
पाणी घे.
हा, मी पण
लिए, तुम लोग को प्राइज मिलेगा.
ओके,
हम तीनों को भी ऐसा बोला. अभी उनको कौन बोलेगा, हम लोग को तो नहीं मिलना है.
अच्छा, ओके, ये सब हो गया.
खूप लोक असतात
अभी प्रोग्राम कैसे
और अभी
एका श्वासात बोलली
एंजॉय किया?
बहुत हम लोग, और कल जो सर का लेक्चर है, हम वो सर को क्या बोलते हैं,
सगळ्यांनी. एका श्वासात बोलली सगळं.
बहुत
बेग कर रहे थे कि सर
हा.
अच्छा.
का लेक्चर मत रखो, छोड़ो छोड़ो. बट सर बोला मेरे को भी नहीं आना है, बट प्रशांत सर छुट्टी नहीं दे.
तो
और फिर <laughs> प्रशांत सर ने व्लॉग देख रहे थे और हम लोग का पैर बहुत दुख रहा है.
लिटरली आम्हाला इथपर्यंत सोडलं, कारण की त्यांनी बघितलं आम्ही तिघी मुली चालतोय.
और हम लोग को एक अंकल ने कॉम्प्लीमेंट दिया कि हम तीनों ने बहुत अच्छा डांस किया, क्योंकि कितना सब गाने पे हम तीनों ही नाच रहे, हम लोग ने गरबा खेला, सब कुछ खेला, हम लोग के
मग ते बोलले, सर की अभी किधर रहते तुम लोग? आम्ही बोललो, काही नाही सर. बोलते, मेरी गाडी में
हा
साथ ही सब आके नाच रहे थे.
बैठो, मैं छोड़ दूंगा. आम्हाला इथपर्यंत तो आम्हाला काय बोलला माहितीये की मी थांबतो तुमच्यासाठी, तुम्ही सामान घेऊन
तो हम लोग ने बहुत अच्छा किया.
एकीचं बोलणं चालू नाही, दुसरीने लगेच स्टार्ट केलं.
या आणि ह्या दोघींना हा मग आणि महिन्याला घेतो.
परत तिथे चालू करत
मग आम्ही बोललो की नको सर, राहू दे. मला सर रडायला येत होतं. <laughs> ते सर आम्ही बिलकुल
एसीला
हा ना.
तुझं काय? सगळे त्या दोघी बोलल्या, तू बोल.
आम्ही एवढं नाचलो ना आणि सगळ्यांना आवडलं, कारण की सगळे
घाम बघ त्यांना किती.
हा हा, आम्ही खूप मस्त नाचलो सरळ
आम्हाला सगळे बघत होते. एसी लावतो.
बहुत हम लोग तो इतना गरबा इतना गरबा खेले, जैसे कि हम,
सगळ्या.
गरबा गेले उधर जाके.
हाँ, जैसे कि हम लोग फाल्गुनी पाठक चले गए.
हा,
इतना स्टेप्स खेला, इतना स्टेप्स खेला.
हीच खेळत होती गरबा.
हम लोग जिसके साथ बात नहीं करते ना, वो लोग भी आके हम लोग के साथ गरबा खेलने. बहुत लास्ट ईयर था तो बहुत मजा आया.
मजा आया ना? चलो अच्छा, एंजॉय किया ना?
आणि तिकडचे स्टाफ होते, त्यांनी आम्हाला खूप कॉम्प्लिमेंट
यस,
कॉम्प्लिमेंट.
ओ my गॉड.
दिले की तुम्ही तिघं छान. आणि एक फोटोग्राफर होता तिकडचा, तो मला म्हटला की
<laughs> सबको बोलेगी अभी, सबको बोलेगी.
त्याला माझं म्हणजे असं आवडलं, असं फोटो त्याने काढलाय माझा तो.
कॉस्ट्युम आवडला तुझा?
हा, तर मग तो म्हणला की मी माझ्या पेजवरती ते फोटो टाकतो आणि तुला टॅग करतो, चालेल का? मला ठीक आहे, चालेल.
चालेल. ओ व्हेरी गुड गुड गुड.
खूप मजा आली.
बट अभी हम लोग को कल सुबह क्लास जाने के लिए दीपक सर ने
मजा आली ना?
आणि
बोला अगर हम नहीं आएंगे तो हम तीनों को भी मारेगा वो.
आणि खरंच मारणार.
मारेगा नहीं, मारेंगे.
कुठे ज्याने सोडलं ते?
वही वही.
नाही नाही, दुसरे.
वही वही.
अहो, ते विशाल
ठीक आहे ठीक आहे, चला.
वो सर बेस्ट है दीपक सर बहुत.
सर आहेत ना, त्याच्या लेक्चरमध्ये आम्ही लक्षच नाही द्यायचो, कारण की एकदम स्लो शिकवतात.
दीपक सर ने हम लोग के साथ इतना डांस किया, हम लोग के साथ फोटो खींचा. दीपक सर हम लोग ऐसे ऐसे नाचे थे, बहुत नाचे.
आणि त्या सरांनी आम्हाला स्वतःने बोलवलं. आम्ही असे स्वतः तिघी नाचत होतो, तर दीपक सर असे करत वा वा.
हाँ, हम लोग तीनों नाचे थे. दीपक सर हम लोग को देख के ऐसे चौंक गया, फिर हम लोग को बुला रहा, फिर उसने हम लोग उसने सामने से हम बोला कि चलो फोटो खींचते हैं.
आणि हे आपले दानी
हम लोग के साथ फोटो खींचा, सब कुछ किया,
ते ती लोक पण होते, तिघा भाऊ, प्रशांत
पण ते
बहुत
सर वगैरे
लोक
मजा आया.
प्रशांत सर होते काय?
साईडलाच उभे होते, ते नव्हते डान्स करत.
प्रशांत सर नाही नाचले का?
नाही नाही नाही, असे असे हलत होते
थोडेसे असे असे नाचले,
थोडे हलके. हा,
फक्त.
पण आम्ही शॉक झालो जेव्हा आम्ही तिघे नाचले. दीपक सर आम्हाला करतात, असे असे करतात.
दीपक सर काय शिकवतात तुम्हाला?
मॅथ्स
मैथ्स.
अच्छा.
जे मी बोलले ना, ते आम्हाला
आणि
विशाल सर पण
बोललेले.
आणि अन्सारी?
मॅथ्सच शिकवतात.
Answer is chemistry.
मग अन्सारी सर नव्हते?
Ansari sir की बीवी
अन्सारी सरचे वाईफ एवढी मस्त दिसत,
हा, होते, सगळे होते.
हॉट भाई हॉट. सब लोग देख रहे हो, अंसारी सर की बीवी इतनी
आम्ही ना असेच चालत होतो.
फुल मेकअप, मॉमेडन ना, फुल मेकअप करून
हॉट कैसी है भाई, सब लोग देख रहे हैं.
अरे पण खूप सुंदर दिसते.
एकदम यंग माहितीये, एकदम यंग दिसते तुझी मम्मी.
हा ब्लॉग मी अजिबात एडिट नाही करणार, ॲज it is टाकणार आहे.
चालेल.
चालेल, फक्त आम्हाला एक दुखी की आम्हाला उद्या सकाळी उठून जायचं आणि दीपक सर, आम्ही जर नाही गेलो तर पक्का मार खाणार, पक्का 100%.
मारना. और हम तीन ही लड़की है जिसको दीपक सर मारता है, बाकी कोई लड़की को कुछ नहीं बोलता है.
ओ शिट.
हा.
हम तीनों को ही सर इतना, हम लोग नहीं, हम
तुमची दुश्मनी आहे.
नहीं, वो
आम्हाला
लोग को बैल बुलाता है, वो बैल कचरा, श्रावस्ती को कचरा बुलाता है.
सर नहीं, वो सर चाहते हैं.
हा, आणि आम्हाला तिघांना बोलतो मंद फ्रेंड्स.
अरे वो ऐसा क्यों बोलते हैं?
हाँ, हम लोग को बोलते हैं.
क्योंकि वो चाहते हैं कि तुम लोग अच्छे से अच्छी पढ़ाई करो और नेक्स्ट ईयर अवार्ड लेने आ जाओ.
मेरे तेरी मम्मी का कॉल आ रहा है. वो बोलते हैं तुम लोग बैल हो, तुम लोग है ना किधर जाओ, कोल्हापुर, किधर
श्रावस्तीच्या घरी आहे, पाणी पितोय.
नाही, हा, सातारा.
तो सातारा जाओ, उधर बैल लोग की जरूरत है, उधर जाओ और खेती बाड़ी करो
अरे
नहीं
तुम
श्रावस्तीच्या घरी
बोल, श्रावस्ती के पास है खेती,
लोग.
येतो.
उधर उसको जाने की जरूरत नहीं है.
आणि आम्हाला लिटरली एवढे फेडअप होते दीपक सर, आम्हाला तिघींना पण बोलले असं पर्सनल पर्सनल, तुम लोग लड़का रहते ना, कुत्ते जैसा मारता मैं तुम लोग को.
अरे येते आई घरी, आली आली.
आम्हाला एवढं बोलले सर.
हाँ हाँ.
हा हा हा, हो हो,
अब वो सर हम लोग के साथ बहुत कंफर्टेबल है, बहुत.
अरे बाप रे.
हो.
अभी जाते वक्त हम लोग को साइड हक करके गया वो सर.
आम्हाला असं करून गेलं, असं केलं आम्हाला तिघींना पण.
आहे ना,
आणि पण ते विशाल सर, मी तर पायाच पडणार त्यांच्या.
भाई मैं तो सर को I love you बोलने वाली थी, सर ने इधर तक छोड़ दिया. इतना मस्त एसी में हम लोग बैठ के आणि हम
हा, आम्ही किती आरामात आलो माहितीये.
सगळ्यांच्या समोर सगळे मुलं असे बाहेर, आम्ही तिघीच असे एकदम एंट्री घेऊन मस्त पैकी
लोग
आम्ही असे एकदम असं असे आलो माहितीये
जाऊन.
और हम लोग को सब लोग देख रहे हैं.
क्लासमध्ये.
और फिर हम लोग ने खाना खाने के बाद हाथ धोने के ना, तो हम लोग को सर तुम लोग तीनों बहुत अच्छे दिख रहे
तोच हॉल ना मागच्या वर्षी? आणि जेवण खायला काय होतं?
पावभाजी,
हो.
ते पावभाजी.
तेच पुलाव, रायता, जिलेबी,
थोडा ॲटिट्यूड ना.
तो क्या,
पापड.
चल मी चेंज कर.
बहुत मजा आया.
हाँ, चेंज.
ये क्यों चेंज कर रहे हैं यार, इसमें ही करना घर पे.
चुप रहे नहीं, मेरे को अभी पैर दुख रहा है मेरा.
दादा चेंज करा तुम्ही.
मेरा इयरिंग ना सूज है.
मैं तो इसमें ही घर जा रही हूँ.
सो गाईज, चला आजचा हा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.